सर, तुमचं स्वागत आहे. आपण मुंबईमध्ये उभे आहोत. ही मुंबईची सगळी स्कायलाईन दिसते मागे, म्हणून पहिला प्रश्न, मुंबई का डॉन कोण?
<laughs> देखो, बम्बई पे वही राज करेगा, बम्बई के दिल पे वही राज करेगा जो बम्बई का भला सोचेगा.
हम्म. हम्म.
बम्बई को डिस्टर्ब करने वाले को बम्बई कभी मोहब्बत नहीं करेगा.
हम्म. पण तुम्हाला मुंबईत तर मराठीने जागा दिली.
देखो, हे पहा, जागा हे संघ भारत आहे.
हम्म.
स्वातंत्र्यवीर सावरकर आणि स्वा तमाम स्वातंत्र्य सैनिकांनी हा देश, हा संघराज्य संविधानाच्या निर्मितीनंतर हे सगळ्या देशभरातल्या अधिकाराची सगळी भारतभूमी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे जागा कुणी कुणाला दिलेली नाही आहे, देश म्हणून आहे.
मग तुम्ही म्हणता मग संघ राज्य म्हणताय, त्यावेळेला ते संघ जे राज्य आपलं तयार झालं ते आंबेडकरांच्या संविधानानुसार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार भाषावार प्रांतरचना झाली, बरोबर आहे का? त्यावेळेला बावीस प्रांत निर्माण झाले, त्याच्यामध्ये मराठी बोलणाऱ्यांचा मराठी, तेलुगू बोलणाऱ्यांचा तेलुगू, मल्याळी बोलणाऱ्यांचा मल्याळी. आता ही जर अशी रंच रचना असेल तर एकमेकांच्या भाषेचं अशा पद्धतीचं अतिक्रमण तिथल्या लोकांना विचारात न घेता, तिथल्या लोकांच्या परवानगीशिवाय आणि त्यांची इच्छा नसताना कशाला झालं पाहिजे?
सगळ्यात अगोदर तर एक मुद्दा की प्रांतीय जी भाषिक रचना म्हणताय तुम्ही, त्या रचनेच्या बाबतीमध्ये डिमार्केशन पुरतं आहे ते.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी तुम्हाला सांगतो, संघ भारतामध्ये कुणी कुठेही आपल्या मर्जीने आपला व्यवसाय, आपले सर्टिफिकेशन, आपले ट्रान्सफर ऑफ वोट सगळं करू शकतात.
हम्म. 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 मर्जीने हा शब्द महत्वाचा आहे ना.
हो, मर्जीने, बरोबर ना?
मग इथल्या लोकांची मर्जी नाही ना शिकायची.
कुणाची तसं तुमच्या मर्जीवर नाही, प्रत्येकाच्या व्यक्तिगत.
मग मग प्रत्येकाचे व्यक्तिगत.
हिंदुस्तान का सिटीजन अपने मर्जी से बम्बई आएगा, बम्बई वाला भी बिहार जाएगा.
बंबई नाही, मुंबई.
यही खूब. अरे जो बोलना है बोलो, अरे जो बोलना है बोलो, अरे बोलो ना आप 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 मुंबई बोलो.
मुंबई मुंबई. अरे मुंबई, अरे मुंबई म्हणा ना. अरे तुम्ही मुंबई म्हणा.
अरे मुंबई बम्बई एक ही है भैया, ये माया नगरी है, ये माया नगरी है.
नाही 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 भैया नाही, भाऊ. भैया नाही, भाऊ.
अरे नहीं भाई, भैया बोलो, एक ही है.
भाऊ भाऊ मुंबईचा भाऊ असतो.
अरे भाई, अरे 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 पत्रकार साहेब, भैया बोलो, भाई बोलो, भाऊ बोलो, अन्ना बोलो, अरे अन्ना बोलो, कुछ भी बोलो, एक ही है भैया.
भैया कुठून आला? भैया बाहेरून आला. हम्म. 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 नाही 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 असं बघा, तुम्ही तामिळनाडूत तामिळनाडूत गेल्यानंतर अण्णा म्हणावं लागतं का नाही?
अरे प्यार मोहब्बत की भाषा.
तिथं मग तिथं जाऊन भैया म्हणता का नाही ना?
देखो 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 ये देखो देखो मैं सेपरेटिस्ट थॉट वाला नहीं हूं.
तुम्ही तामिळनाडूत गेलायत. नाही नाही, इथं कोण सेपरेटिस्ट थॉट वाला आहे?
नहीं, देखो है ना, भाषा के ऊपर मैं बोलता हूं ना, ये ये देखो भाषा के ऊपर नाही, मराठीत बोलतो मी, मराठीत बोलतो, तेलुगू में बोलतो, उर्दू उर्दूत पाहिजे तर उर्दूमध्ये, तुम्हाला पाहिजे तर हा ठीक आहे ना, तुमच्या मर्जी खातर, तुम तुम्हाला खुश करण्याखातर चला मराठी.
मराठी कोण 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 नाव घ्या. हा. हम्म. तुम्ही मराठीत बोला ना. मराठी हा, आमच्या मराठीत तुम्ही बोला. नाही नाही, उर्दूत नको, मराठीत बोला. हम्म. हा,
व्यूवर के लिए मराठी भी जरूरी, हिंदी भी जरूरी.
नाही जरुरी.
अरे हमारा व्यूवर, तुम्हारा मराठी चैनल भी हिंदी वाले लोग हमारे देखते हैं, ऐसा कोना बात है.
हा हा, तुम्ही तुम्ही हा हा.
सुनिए, आता मी सांगतो, ऐका.
आपण मूळ मुद्द्यावर येऊ, ठीक आहे.
हम्म.
मूळ मुद्द्यापासून सेप हा सेपरेटिस्ट असं आहे, जे जे कोणी प्रांतीय वाद निर्माण करेल, जे जे कोणी विघटनवादी विचार डोक्यात ठेवल, जे जे कोणी भाषिक वाद निर्माण करेल त्याला मी सेपरेटिस्ट मानतो.
कोण कोण सेपरेटिस्ट कोण पहिलं तर? हां. हम्म. हम्म. मग शिवसेना शिवसेना आणि मनसे असं म्हणते की सेपरेटिस्ट भाजप आहे, कारण भाजपनं आमच्यावर भाषा लादली, विघटन भाषा विघटन भाजप करते.
नाही, ऐकून घ्या. आता येतो मुद्द्यावर, तुम्ही मुद्द्यालाच हात घातला, लक्षात घ्या.
हम्म हम्म हम्म
कुणी लादली? सगळ्यात अगोदर तर राज ठाकरे, उद्धव ठाकरेला अठ्ठ्याण्णवी बैठक, उद्धव मुख्यमंत्री, आणि त्या बैठकीमध्ये कुणी ठराव पुढे केला की तीन भाषा असल्या पाहिजेत.
हम्म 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 हम्म
आहे का राज ठाकरेमध्ये ताकद उद्धवला फोन करून विचारायची?
हम्म.
आणि आहे का हिंमत उद्धवमध्ये की माफी मागायची महाराष्ट्राला?
कशासाठी?
त्यांनी स्वतः त्रिभाषिक त्रिभाषे तीन भाषेचा मुद्दा महाराष्ट्रात मान्य करून घेतला. ती बैठक स्वीकार, बा लक्षात घ्या.
मान्य नाही. अहवाल अहवाल घेणं म्हणजे मान्य नाही करणं ना. असं आहे की अहवाल असे शेकडो येतात, पण त्याची अंमलबजावणी महत्वाची असते ना.
मी मी काय सांगतो लक्षात घ्या, अंमलबजावणी तर देशभर होणार हो, झाली.
हम्म हम्म कशी काय?
मी सांगतो आता, आधी मुद्दा तर संपू द्या.
हम्म हम्म
पहिला मुद्दा, उद्धव ठाकरे माफी मागणार का?
हम्म हम्म
बरं ठीक आहे, अहवालासाठी तरी माफी मागणार का उद्धव ठाकरे?
हम्म
नरेटिव्ह खोटं पसरवला चाललंय, सांगतो ऐकून घ्या.
कसं? हम्म
स्पष्टपणे ज्यावेळेस नॅशनल एज्युकेशन पॉलिसी वीस वीस आली, ती पॉलिसी आणल्याच्या नंतर त्या पॉलिसी ते त्या पॉलिसीचं सबऑर्डिनेट लेजिस्लेशन म्हणून राज्य सरकारला ते स्वीकारायचं आणि ते स्वीकार स्वीकारताना राज्य सरकारने उद्धवच्या काळामध्ये तो उद्धव मुख्यमंत्री असताना ते रिपोर्ट आला, तो रिपोर्ट त्यांनी स्वीकारला.
हम्म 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 हम्म
ते रिपोर्ट स्वीकारल्याच्या नंतरचा जो घटनाक्रम आहे तो घटनाक्रम फार महत्त्वाचा आहे.
हम्म हम्म
त्या घटनाक्रमामध्ये ज्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले त्यानंतर प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घ्या, देवेंद्रजींनी ज्यावेळेस म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी, शिक्षण विभागाने शासन निर्णय केला, त्या शासन निर्णयाला अमेंडमेंट करण्यात आली.
हम्म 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 हम्म
ती अमेंडमेंट काय करण्यात आली? सतरा जून दोन हजार पंचवीस ही तारीख फार महत्वाची आहे.
हम्म हम्म
ती अमेंडमेंट जर आपण क्लिअर वाचली तर त्या अमेंडमेंटमध्ये म्हटलेलं आहे की पहिली भाषा मातृभाषा असेल, जी काही घरामधली असेल, जी इच्छुक भाषा असेल, दुसरी इंग्रजी ज्यांना म्हणजे जी भाषा म्हणून घेतलेलीच आहे, सगळ्यांनीच घेतलेली आहे, आणि तिसरी हिंदी किंवा ऐच्छिक भाषा तुम्ही घेऊ शकता.
हम्म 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 हम्म.
इथे सक्ती नाही, इथे ऐच्छिक आहे.
नाही नाही, ऐका ऐका, आता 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 तुम्ही ऐका, आता तुम्ही ऐका.
ऐका, तुम्ही तुम्ही पाली बा, तुम्ही फार चांगले बुद्धी बुद्धिझम अँड पालीचे अभ्यासक आहे, तुम्ही पाली सुद्धा घेऊ शकता तुमच्या मुलांना.
नाही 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 तुम्ही ऐका, तुम्ही नाही नाही तुम्ही ऐका ऐका. नाही नाही घेऊ शकतो, पण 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 त्यासाठी वीस पोरं पाहिजेत शाळेमध्ये, वीस पोरं पाहिजेत.
मी काय म्हणालो,
समजा आता तुम्ही समजा आता जाऊ द्या, तुम्ही पण पहिलीत आहे मी पण पहिलीत आहे.
नाही माझे हे ना, माझे छोटे बाळ आहे ना माझं, मी तर पालक आहे, मी डायरेक्ट एफेक्टेड पार्टी आहे, मी पहिलीच नाही, माझा बाळ आहे, डायरेक्ट एफेक्टेड पार्टी आहे.
नाही नाही ऐका ना, नाही नाही कशाला आपण दोघं, नाही नाही आपण ऐका ऐका ऐका, अहो ऐका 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 ऐका, आता असं समजू ना दोन मिनिटासाठी, ऐका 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 पहिल्यांदा ऐका ना, नाही नाही कळू द्या, कळू द्या, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही काही प्रॉब्लेम नाही, कळू द्या.
आता तसं नाहीये, राज ठाकरेचा पोरगा कोणती पहिली भाषा घेऊन शिकला, उद्धव ठाकरेचा पोरगा पहिली भाषा घेऊन कोणती शिकला, तेही महाराष्ट्राला कळू द्या, ते हिंदुस्थानला कळू द्या. तोही प्रश्न विचारला पाहिजे पत्रकारांनी राजला आणि उद्धव.
नाही.